आणि सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. नागपुरात जीबीएसचा आणखी एक बळी, एका 32 वर्षीय रुग्णाचा मृत्यू झालाय. शुक्रवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि रुग्णालयात त्याचे उपचार सुरू होते आणि त्यामुळे नागपुरातील विविध रुग्णालयात जीबीएसने दगावलेल्या रुग्णांची संख्या 3 वर जाऊन पोहोचली आहे. दगावलेला 32 वर्षीय रुग्ण मध्य प्रदेशचा असल्याची माहिती समोर येते. प्रकृती खालावल्यावर त्याला मेडिकल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आजपर्यंत जीबीएसचे तब्बल 21 रुग्ण आढळलेले आहेत आणि त्यापैकी मेडिकलमध्ये एक 7.5 वर्षांचा मुलगा आणि एक वयस्कर असे 2 रुग्ण अत्यवस्थ असल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, खरं तर जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय, आता नागपुरात सुद्धा एकाचा बळी गेल्याची माहिती समोर येते, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर नागपूरमध्ये जे आहे जीबीएसचा तिसरा रुग्ण जो आहे तो मृत्युमुखी पावलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि 32 वर्षीय हा तरुण जो आहे हा मध्य प्रदेशमधील हा रहिवासी होता आणि याचा मृत्यू जो आहे तो नागपूरमध्ये झालेला आहे. अशाच प्रकारे आतापर्यंत नागपूरमधल्या मेडिकलमध्ये जे आहे तब्बल 21 रुग्ण जे आहे ते जीबीएसचे जे आहे ते शिकार झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामध्ये लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतील असे देखील रुग्ण त्यात सामील आहेत. आणि अशा पद्धतीने पहिला, दुसरा आणि आता तिसरा जो आहे रुग्ण जो नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे.
जी जी
पुण्यापासून हा शिरकाव जो चालू झालेला आहे जीबीएसचा तो आता नागपूरमध्ये येऊन इथे देखील नागपूरमधल्या नागरिकांमध्ये जे आहे ती अति घाबरण्याची मनस्थिती आहे ती.
जी हितेश, खरं तर जीबीएसचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय आणि याच पार्श्वभूमीवर नागपुरातील आरोग्य यंत्रणा कशा प्रकारे सतर्क झालेली आहे, काय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे?
नक्कीच ज्या पद्धतीने जीबीएसची जी काही लक्षणं आहेत ते लक्षणं आढळून आल्यास त्वरित दवाखान्यात जा, डॉक्टरांशी संपर्क साधा, अशा पद्धतीचे रुग्णालयात जा, अशा पद्धतीचे जे शासन असेल प्रशासनाकडून जे आहे निर्देश जे आहे नागरिकांना देण्यात येत आहे. आणि त्या पद्धतीने कुठलाही तुम्हाला कमी ताप असेल, खोकला असेल किंवा सर्दी असेल अशा पद्धतीची जर तुम्हाला लक्षणं आढळून येत असतील तर त्वरित तुम्ही संपर्क साधा आणि त्यावर लगेच उपचार घ्या.
जी
अशा पद्धतीची जी जनजागृती आहे ती शासनाकडून प्रशासनाकडून इथे करण्यात येताना देखील आपल्याला पाहायला मिळते.
जी जी ठीक ठीक, धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.